हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मी ही छान आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल. हवे तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉग स्टार्ट झाला तो म्हणजे कोमट पाण्यापासून. तर माझ्या दिवसाची सुरुवातच होती ती म्हणजे पाणी घेऊन. तर स्टार्टिंगला एक ग्लास घ्यायची, आता पुन्हा त्यामुळे काहीतरी चेंजेस झाले तर मी दोन ग्लास घेते, कारण की वेट लूज जर्नीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आता मी माझ्या लाईफमध्ये खूप जास्त चेंज केल्या आहे. पाणी वगैरे घेऊन झाल्यानंतर छान अशी पनीरची भाजी केली. आता रेसिपी काय मी तुमच्यासोबत शेअर केली नाही, कारण की मी खूपदा ब्लॉगमध्ये शेअर केली आहे आणि आजही मी तीच ट्रिक यूज करून रेसिपी तयार केली आहे. ते झालं ते झाल्यानंतर माझ्या मुलीला छान असं गोड गोड रेडी केलं शाळेसाठी. शाळेसाठी रेडी केल्यानंतर मग आधी पोटपूजा झाली. पोटपूजेनंतर मग देवपूजा करायला घेतले. छान असं न सांगता करणारं काम म्हणजे ते तिचं देवपूजा आहे. घरी असो किंवा शाळेत असो, तर स्टार्टिंगला ती घर ते देवपूजा ती करते न सांगता, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि घरी तर असेल तर छान अशी रांगोळी विंगोळी टाकून छान, जसं म्हणतात ना मुलं आईचं बघतात तसंच करतात, तसंच काहीतरी आहे ते मला बघून सगळं ते करत असते, तिला सांगावं लागत नाही आणि तेही तसंच करतात. शाळा असल्यामुळे इतका वेळ नाही, ते सगळ्या गोष्टी मग ते करत असते. आणि तेवढ्यामध्ये फ्रेश छान झाली तर चला तिला टाटा बाय बाय केलं आणि बसपर्यंत सोडून दिली. पुन्हा आपला रुटीन स्टार्ट केला. ती सकाळी सकाळी इतकी धावपळ असते, ती जायपर्यंत माझं कोणतंच काम होत नाही. तर ती गेल्यानंतर मग स्वतःसाठी चाय केला, तोही विदाऊट साखरचा चाय बिस्किट खाऊन घेतलं. नंतर म्हटलं चला आज मला डोकं वॉश करायचं होतं, त्यामुळे सकाळीच म्हटलं तेल लावून घेऊया. त्यामुळे मी तेल लावायला घेतलं. I think मी दोन तास ठेवते, नंतर मग केस वॉश करते. त्यामुळे म्हटलं चला हेच वेळ बेस्ट आहे. मग त्यासाठी मी सकाळी सकाळी छान असं तेल लावून घेतलं केसांना. तेल छान लावून मसाज वगैरे करून घेतली, कारण की थंडीमध्ये माझे केस तर जातातच. त्याच्याबरोबर आणखीन एक प्रॉब्लेम होत आहे, तो म्हणजेच केसांमध्ये खूप जास्त डॅन्ड्रफ होत आहे. त्यामुळे म्हटलं चला केसांना मग छान असं तेल वगैरे लावून घेतलं. आणि मग नंतर मला इडलीसाठी भिजवायचं होतं, त्यामुळे मग मी इडलीचं बॅटर, इडलीसाठी जे काही दाणा वगैरे तांदूळ आहेत ना ते मला भिजवून ठेवायचं होतं, त्यासाठी मग ते करणार होते मी. तर सोबत मग मला आज ब्रेकफास्ट मी स्किप केला आहे, कारण की सकाळी पनीरची भाजी होती आणि पनीरचं काही पण बनवू घरामध्ये ते तिचं फेवरेट आहे, तिच्यासोबत मग ते माझंही फेवरेट झालं आहे, ते काही पण बनवू. तर मग असंच काय होतं, त्यामुळे मग आज ब्रेकफास्ट स्किप केला आहे. म्हणून कामही थोडे माझे लवकर झाले आहे, जसे नेहमीप्रमाणे होतं त्याच्यात लवकर झाले आहे. त्यामुळे म्हटलं चला मग आता थोडीशी भूक लागली होती, त्यामुळे मी असे पाच सहा खजूर खाऊन घेतले. नंतर मग म्हटलं चला इडलीसाठी इथं बॅटर भिजवायचं होतं मला, सॉरी इथं डाळा भिजवायच्या होत्या. तर मग त्याच्यामध्ये एक ग्लास तांदूळ, हाफ ग्लासपेक्षा थोडी कमी नाही का उडीद डाळ आणि मग थोडीशी त्याच्यामध्ये टाकला मेथीदाणा, असं हे मिक्स करून घेतलं. छान तीन चार पाण्याने असं धुवून घेतलं. साफ वगैरे मी आधीच करून ठेवलं होतं ऑलरेडी. तर छान हे धुवून घेतलं आणि भिजत असं ठेवलं आहे. हे प्रोसिजर मी लवकर केली, कारण असं आता कसं हिवाळा चालू आहे, खूप गार आहे, त्यामुळे ते ना काही बॅटर फर्मेंट लवकर होत नाही. त्याच्यासाठी मग काय मी थोडंसं लवकर हे करून घेतलं आहे, जेणेकरून बारा एकच्या दरम्यान आपण एका मिक्सरला लावून छान साईडला ठेवू, त्यामुळे ते छान सॉफ्टही बनेल, स्पंची बनेल तर आणि मऊही बनेल. त्यानुसार मग असं काही मी डिसाईड करून नाही का ते साईडला ठेवलं आहे. ते झाल्यानंतर मग छान अशी आंघोळ वगैरे करून छान अशी फ्रेश झाले होते, छान असे रेडी झाले आहे. आणि इतकं गार आहे की काही सांगू शकत नाही मी. सकाळचं स्वेटर सायंकाळपर्यंत सायंकाळपर्यंत अंगामधून निघत नाही आहे, त्यामुळे केस वगैरे वॉश केले, छान वाटत होतं. आणि थोडं मोठं चला बाहेरही जाऊया, जेणेकरून उन्हामध्ये केस लवकर वाढतील. आणि माझी जी मशीन आहे ना ड्राय करायची हेअर, तर ती लास्ट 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 इयरमध्येच पूर्ण खराब झाली. त्यामुळे आता मग बघू नवीन वगैरे घ्यायचा, कारण की त्याची खूप जास्त गरज आहे. कारण की रुची सकाळी स्कूल राहते आणि तिच्या रूल स्कूलमध्ये दोन पोणी घालायचे, नंतर त्याला रिबीन वगैरे लावायचे कंपल्सरी आहे, त्यामुळे त्यासाठी ते हवंच. तर बघू म्हटलं ते, त्याच्यामुळे सध्या तरी नाही, पण बघून पुढे. तर मग मी केस वगैरे छान असे वॉश केले आणि घरामध्ये कुठल्याही प्रकारे ऊन येत नाही, त्यामुळे कपडेसुद्धा आम्हाला खाली टाकावं लागते पार्किंगमध्ये वगैरे. वर पण जागा टेरेसवर, पण इतक्या लांब वर मी जात नाही, मी खालीच वगैरे टाकते. त्यानुसार तर कपडे वगैरे टाकून घेते, थोडा वेळ उन्हात थांबणार, जेणेकरून केस जे आहेत ना म्हणजे छान असे वाढतील. आणि असं चालू होतं. तर छान ते केली तर मला छान असे मी जास्त असेच कानात वगैरे टाकत नाही, कारण की माझे कान खूप जास्त खाजवतात वगैरे, त्यामुळे मी कानात लावतच नाही आहे. तर आज इच्छा होती, चला म्हटलं मग तेही लावून घ्या. छान असे छोटे छोटे टॉप्स मी ला वेअर केले होते. असे नेहमी माझ्या कानात राहत नाही, मी इच्छा असली मन असलं तेव्हा अशी लावत असते. तर तेच करणार होती, तर तेही करायला घेतलं. तर ते लावून वगैरे घेतलं, छान अशी रेडी झाली. मग देवपूजा वगैरे करून घेतली, सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. खाली जायचं होतं तर कपडे टाकायला, त्यामुळे कपडे वगैरे घेऊन मी खाली गेली, ते सगळ्या गोष्टी होत्या. आणि जवळजवळ माझ्या दिवसभरात म्हणजे माझा सकाळपासून तो दुपारच्या दुपारपर्यंत जे काही गोष्टी होत्या ते या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केल्याच आहेत. तर कपडे मी हातानेच वॉश केले, कारण की थोडेसेच होते, पण मी ते ड्राय करते, कारण की तिथं ते लवकर सायंकाळपर्यंत लवकर असे वाढत नाही, त्यामुळे ते छान असे खाली थोडा वेळ थांबले. नंतर मग पुन्हा आले आणि तेव्हा जवळजवळ बारा सव्वा बारा झाले होते. तर सोबत पनीरची भाजी, भात, पोळ्या असं सिम्पल जे आहे ना जेवण होतंच. आणि साईडला तुम्हाला दिसत असेल इथंच मी ते डाळा वगैरे भिजत ठेवली होती. आणि म्हटलं चला आधी जेवण करून घेऊ, नंतर ते मिक्सरला लावू असं ठरवून घेतलं होतं. तर पापड भाजायला घेतले, तर पापड मी ते भाजण्यासाठी ठेव ठेवला आणि साईडला चिमटा घ्यायला गेली. तर बघू शकता पापडची अशी माझी वाट लागली आहे. तर काही हरकत नाही, आपणच खाणार आहो, सोबत कोणीच नाही, त्याच्यामुळे म्हटलं त्याला काही हरकत नाही. पण पापडला बघून काही माझे असे रिॲक्शन झाले, चला तर काही हरकत नाही. तर मी पापड वगैरे भाजून घेतले आहे आणि जेवणासोबत पापड मी असे तोंडी लावायला घेतले आहेत. तर हे रेडीमेड पापड आहेत, कारण की दोन वर्ष आधी मी बनवून ठेवले होते, पण आता जे आहेत ना ते रेडीमेडच घेते, कारण सध्या मी काही या लास्ट इयरला मी अजिबात हे बनवले नाही आहे, त्यामुळे मग ते विकत घेते. तर चला सोबत मग इथं भात, भाजी, पोळी असं सिम्पलचं जेवण होतं. तर बारा वाजले, चला तर मी जेवण वगैरे करून घेते. तर असा होता माझा आजचा दिवस आणि छान असं सिम्पलचं आज जेवणाचा बेत होता. तर चला असं छान छान जेवणापासून ब्लॉगचा आज इथं शेवट करते. भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असला, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल तर करून घ्या. तर बाय बाय.